रोज रोज आपल्याला नाश्ता कोणता बनवायचा म्हणून आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि टेस्टी असा खमंग नाश्ता करून दाखवणार आहे. पावसाळ्यामध्ये बाहेरचे पदार्थ खायचे नाही, घरीच आपण टेस्टी असा नाश्ता करून देऊ शकतो आणि याला जास्त वेळ लागत नाही. चला रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे, उकळून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे आपल्याला. आता त्याच्यासाठी एक आपण मसाला तयार करू. मसाल्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं, एक चमचा सोप आणि एक चमचा धने घ्यायचा आहे आणि तिन्ही साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला मसाला करायचा आहे. कच्चंच आपल्याला घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं नाही आणि मिक्सरवर आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे किंवा थोडा जाडसर असला तरी चालेल. आता पारीसाठी इथे एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन्ही एकत्र करून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता पीठ आपलं पूर्ण गाळून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, थोडंसं टेस्ट येण्यासाठी मीठ टाकायचं आणि ओवा घ्यायचा, त्याला क्रश करून घ्यायचा आपल्याला आणि तो ओवा आपल्याला त्यावर टाकायचा. ओवा टाकल्यामुळे कसं पारीला छान टेस्टसुद्धा येते. आणि त्यावर आपल्याला कच्चंच तेल टाकायचं आहे. इथे मी दोन चम्मच किंवा तीन चम्मच आपण त्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला आणि पूर्ण एकत्र करून घ्यायचं, मुठी वळेपर्यंत एकत्र करायचं आणि थोडंसं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्त इथे वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता उकडलेले बटाटे जे आपण उकळून घेतले होते ना बटाटे, ते बटाटे घ्यायचे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्याची साल तशीच काढून घ्यायची आपल्याला आणि जी बारीक किसणी असते ना त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता सर्व बटाटे तसेच आपल्याला किसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही वाटीने सुद्धा प्लेन करू शकता. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलमध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आणि थोडी हळद टाकायची आणि त्याच तेलावर आपल्याला तो मसाला टाकायचा आहे, जो आपण आता केला होता ना तो मसाला टाकायचा आणि थोडं तिखट टाकायचं बस. आणि लगेच आपल्याला बटाटा टाकायचा आहे. ते आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करून घ्यायची आहे आणि चवीनुसार आपल्याला शेवटी मीठ टाकायचं आहे. बटाटे चांगले प्लेन करून घ्यायचे आणि तेथे आमसूल पावडर टाकलेला आहे. आता वरून मी खोबरा किस टाकत आहे, दोन ते तीन चमच आपल्याला खोबरा किस वरून टाकायचा आहे आणि त्याचे आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आणि त्याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. छोटे छोटे गोळे करायचे किंवा कोणताही आकार तुम्ही देऊ शकता. मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे.
आता पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि मध्यस्थ आपल्याला ठेवायचा आहे. आता मध्यस्थ ठेवल्यानंतर आपण त्याला काप करायचे, दूर दूर डिस्टन्सवर आपल्याला काप करून घ्यायचे आहे आणि एक एक पारी आपल्याला अशी ठेवायची आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे. आणि शेवटच्या पारीला आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आणि त्याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे एक वेगळ्या प्रकारची डिझाईनसुद्धा तयार होते. आता तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरच आपल्याला टाकायचं आहे. आता दोन्ही साईडनी चांगलं लालसर असं होऊ द्यायचं आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला तळायचं, म्हणजे आतमधल्या पाऱ्या ज्या असतात ना त्यासुद्धा चांगल्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजे. आणि नंतर आपल्याला डिशवर घ्यायचं आहे. आता त्याच्यासोबत आता आपण टमाटर सॉस घ्यायचा आणि टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागते खायला, तुम्ही नक्की करून बघा. केव्हाही तुम्ही संडेला करून देऊ शकता किंवा breakfast ला करून देऊ शकता आणि खूप सुंदर लागतो आणि त्याची टेस्टसुद्धा अतिशय सुंदर आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करा आणि मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.